काय माय, आज तर लयच उशीर झाला ना वावरात यायले आपल्याला.
मग काय तर माय, या सल्लूच्या आईच्या झाला उशीर. मार बसली तिथं ते मेकअप करत. काय कोण पाहते का काय इले वावरात नाही कोण पाहा लागलं बरं इले एवढं मटकात काय लागते.
असं का, म्या केला का उशीर? म्हणजे स्वतःच मटकत आणि दुसऱ्यावर नाव घालतं. बरे दिसतं तू तर.
असं का, म्या काय केला उशीर? तूच तर मटकत बसली होती. मार त्या आरशासमोर काय पाहिजे तर एवढी काय चांगली तर नाही आहे दिसाले, काय त्या आरशात पाहा लागते मग तुले.
हो म्हणजे मी खराब हाव ना, आणि तू लय सुधी दिसतं पाहिले, लय खूबसूरत दिसतं पांढर तोंडी.
आता लय अति बोला लागली पण तू हा सल्लूची आई.
असं का, अजून मी जाती बोला लागली, तू किती बोला लागली पाहिजे ना पहिले.
अरे बा किती उशीर केला रे बा तुम्ही. माय बहीण तर एवढा उशीर असते का हो? हो प्रेमिला बाई, एवढा उशीर जर तू मजूर आणशील तर मग झालं शेतकऱ्याचं तर मरणच आहे मग. पुरे पैसे मागता ना मग, काम पाहिलं तर अर्ध्या दिवसाचं करता आणि पुऱ्या दिवसाचे पैसे मागता मग तुम्ही. वा रे वा, हे आपल्याला सैन्य तसं. मी अर्ध्या दिवसाचे पैसे देतो आता, आताच सांगा लागलो बा मी, उशीर आल्या तुम्ही.
हो नारायण भाऊ, ते तुमचे पैसे तुमच्या पैसे ठेवा, समजलं ना? मी चालली घरी, मी नाही निंदत फिंदत बसत आज. लय दिमाग खराब केला या सल्लूच्या आईनं मायाला आज. होय, म्या केला का तो केला माझा दिमाग खराब? चालली मोठी तिथं तर.
बा पहिले का वातावरण तर पहिलेच गरम दिसायला लागलं इथं, तर काही खरं नाही दिसायला लागलं मला.
जाऊ द्या ना प्रेमिला बाई, जाऊ द्या ना सल्लूची आई.
हो ना, तर कुठं भांडण करायला पुरते का आपापल्यातच. चला निंदाल चला मुकडे ना, पुऱ्या रोजाचे पैसे घ्यायला लागत, चला बरं. मला निंदातच नाही आता, मी चालली.
हो मला पण निंदाच नाही, चालली मोठी तिथं आता मी चालली घराकडं.
उठा जाऊ द्या मला घराकडं. हो प्रेमिला बाई, हो थांब ना हो.
स्वतः लय हुशार समजते प्रेमिला बाई. हो लक्ष्मीबाई, मी पण निंदत नाही बा, माझ्या लय दिमाग खराब चालला, मी चालली आता.
काय झालं याच्यात एवढं भांडण करून चालले? त्या माय बी आई का आता मायाला आईलाच आवाज द्यायला लागणार आता, काही खरं नाही तर. आई ओ आई, हे बाय चालली प्रेमाला बाई सल्लूच्या, ये लवकर ये, चालले ये. भांडण झाले वाटते दोघीत नाही, ये लवकर चालले नाही तर लवकर ये. काय झालं पाहिजे लवकर.
काय झालं रे बाबू नारायणा?